ठाण्यातून बातमी आहे. ठाण्यातील एक मराठी शाळा अचानक सीबीएसई मध्ये कन्व्हर्ट केल्यामुळे पालक संतापले. तीन दिवसांपासून संबंधित मराठी शाळा बंद ठेवण्यात आली असून तिथं सीबीएसईचे वर्ग सुरू ठेवल्यानं पालक आक्रमक झाले. मनसेचे ठाणे शहर अध्यक्ष रवींद्र मोरे यांच्या नेतृत्वात पालक शाळेबाहेर जमलेले आहेत. तर पालकांना विश्वासात घ्या, आधी गेट खोला नाहीतर तुम्हाला बाहेर येऊ देणार नाही असा इशारा रवींद्र मोरेंनी दिलाय.
मराठी मीडियम सरस्वती मराठी मीडियम शाळा ही ठाण्यातली सगळ्यात जुनी शाळा आहे आणि या शाळेमध्ये ही शाळाची जी नवीन इमारत बनवली गेली ती माजी विद्यार्थ्यांकडनं पैसे गोळा केले गेले, आत्ता जे विद्यार्थी शिकतात त्यांच्याकडनं पैसे गोळा केले आणि त्यातून ही इमारत उभी करण्यात आली. आणि आता अचानक ही इमा ही जी शाळा आहे तिची जी नवीन इमारत बांधलेली आहे तिथल्या विद्यार्थ्यांना आज सुट्टी देण्यात आली. जिथे मराठी मीडियम शाळा भरत होती तिथे इंग्लिश मीडियमचा बोर्ड लावण्यात आला.
तर आपण पाहतोय मनसेच्या नेतृत्वात शाळेबाहेर पालक जमलेले होते. ठाण्यातील मराठी शाळा सीबीएसई मध्ये रूपांतरित करण्यात आलेली आहे. त्यामुळे तीन दिवसांपासून शाळा बंद होती, पालक आक्रमक झालेले पाहायला मिळत आहेत.
तयार झालेत, हां, बरेचसे विद्यार्थी इथे तयार झालेत. तर त्यांचं असं म्हणणं होतं की आमच्या
अचानक तीन दिवस शाळा बंद ठेवल्याने जे आहे ते पालकांनी संताप व्यक्त केला आणि शाळेबाहेर जे आहे ती धाव घेतल्यानंतर पालकांना निदर्शनामध्ये आलं की शाळेने जो आहे तो या ठिकाणी एक सीबीएसई बोर्डचा घाट जो आहे तो घातलेला आहे आणि यानंतर संपूर्ण शाळा प्रशासनाने जे आहे ते या ठिकाणी पालकांनी असेल किंवा मनसेकडून असेल किंवा समाजसेवकांकडून जो आहे तो जाब विचारला आणि आता नेमकं काय या ठिकाणी घडलं आपण पाहणार आहोत. माझ्यासोबत मनसे शहराध्यक्ष आहेत. दादा, काय नेमकं घडलं या ठिकाणी?
आम्हाला एक दोन तासापूर्वी ऑफिसमध्ये काही महिला आल्या आणि त्यांच्याकडून असं सांगणं होतं की ही सरस्वती शाळा बंद करतात, पण परंतु इथे आल्यानंतर असं लक्षात आलं की बंद नाही करत आहेत, शिफ्ट करतात. परंतु ही जी ही तुम्ही बिल्डिंग पाहताय ही पूर्ण बिल्डिंग हे पालकांनी निधी दिलेला आहे, लोकसहयोगातून ही बिल्डिंग झालेली आहे आणि बरेचसे विद्यार्थी इथे तयार झालेत, हां, बरेचसे विद्यार्थी इथे तयार झालेत. तर त्यांचं असं म्हणणं होतं की आमच्या मुलांना आमच्या मुलांना इथून हलवू नका, आमची जी मुलं इथे शिकतात ही कायमस्वरूपी इथेच शिकणार, तर त्यांना हलवू नका. आता त्यांनी तीन तीन चार चार तुकड्या एकत्र केल्यात, पासष्ट मुलं एका वर्गात बसतात, म्हणून आम्ही आलो. परंतु सुरुवातीला इथे आज सीबीएसई बोर्डाचं इन्स्पेक्शन चाललं आहे, म्हणून त्यांनी बऱ्याचशा या सुधारणा केल्या आहेत, इंग्लिशमध्ये बोर्ड लावले आहेत, आतमध्ये सगळं इंग्लिशमध्ये केलं आहे. त्यामध्ये पालकांमध्ये घबराट निर्माण झाली. आम्ही गेल्यानंतर सुरुवातीला घेत नव्हते, नंतर मग आमचे सन्माननीय अविनाश जाधव साहेब जिल्हाध्यक्ष आले, मग त्यांनी पाच लोकांना मग आता आतमध्ये घेतलं. काही पालक होते पाच आणि आम्ही दोघे होतो, मी आणि आमचे मित्र संगम डोंगरे, आम्ही तो जेवतो. आम्ही नंतर त्यांना भेटलो, त्या पालकांना, आपल्या सॉरी महाव्यवस्थापकांना, तर बोला व्यवस्थापकांजवळ बोलून काय फायदा नाही, की बोला या शाळेचे ट्रस्टी आम्हाला पाहिजे, त्यांनी शब्द द्यायला पाहिजे. मग त्याच्यानंतर दिघे सर सर आमचे भेटले, दिघे सरांजवळ आम्ही चर्चा केली, त्यांनी सांगितलं असं कुठलंही काय होणार नाही आहे.
Zee चोवीस तास.